नमस्कार मंडळी, आज आपण ज्योतिर्मय महोत्सव पाहण्यासाठी आलेलो आहे. चला तर जाऊया ज्योतिर्मय महोत्सव पाहण्यासाठी. चला. <laughs> हा, हे बघ, एक लावा कॉलर तिथं, कॉलर माईक. हा
तुम्हाला सांगू?
हा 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 या मॅडम इथं.
नमस्ते सर.
सांगा आता याचं वर्किंग कसं होतंय म्हणजे?
हे सर स्लायडिंग मॉस्किटो नेट आहे. डोअर, विंडोज, गॅलरी, बाल्कनीला बसवते.
बर हा हा
बाल्कनीला बसवते आपण. हे फायबर पॉलिस्टर मेश येते, वॉशेबल मेश येते.
बर
पाणी वगैरे लागलं तर रस्टिंग होत नाही. ॲल्युमिनियमची फ्रेम येते.
बर.
हे डोअर, विंडोज, गॅलरी, बाल्कनीला सगळीकडे बसवते आपण. ह्याच्यामध्ये कलरमध्ये, कोटिंगमध्ये कोणते कलर करता येतात आपल्याला. ह्याच्या मेशमध्ये पण दोन प्रकार आहेत, व्हाईट मेश, ब्लॅक मेश. त्याच्यानंतर हे सेफ्टीसाठी इनविजिबल ग्रिल बसवतो आपण. गॅलरीमध्ये सेफ्टीसाठी कबूतर वगैरे येऊ नये, लहान मुलांच्या सेफ्टीसाठी माकडं वगैरे येऊ नये म्हणून बसवले जाते सिस्टीम हे. त्याच्यानंतर आपल्याकडे पार्टिशन मेशसुद्धा येते. आणि कमून पार्टिशन मेश येते. ही पण फोल्ड होते पूर्ण. ही पण वॉशेबल आहे. प्लॅस्टिक पॉलिस्टर मटेरियल आहे त्याचं. त्याच्यानंतर आपल्याकडे ॲल्युमिनियममध्ये मॉस्किटो नेट आणि पार्टिशन मेश येते. स्लायडिंग करा फक्त, स्लाईड करा फक्त सर. हे ॲल्युमिनियममध्ये पार्टिशन मेश येते, लॉक सिस्टीम पण येते याला. त्याच्यानंतर ॲल्युमिनियम मॉस्किटो नेट पण येते आपल्याकडे.
हे असेच किचनच्या छोट्या खिडकीला लावायला
नाही, हे सगळीकडे डोअर, विंडोजला बसवू शकतो सेफ्टीसाठी.
हे किती मोठ्या साईजमध्ये करता येतं?
हा, कोणत्याही साईजमध्ये करू शकतो आपण. एकच मिनटं. त्याच्यानंतर हे 750 रुपये स्क्वेअर फूट रेट राहतो याचा.
हे कसं म्हणजे हे कसे स्क्वेअर फूट आहे? 750 रुपये स्क्वेअर फूट.
750 रुपये स्क्वेअर फूट रेट राहतो याचा.
बर.
त्याला लॉक सिस्टीम पण आहे, तुम्ही लॉक पण करू शकता. हे डॉग्स वगैरे जाळी फाडतात ना मॉस्किटो नेटची, याची जाळी फाटत नाही, जाळी बदलते, ती प्लेट पूर्ण बदलते येते आपल्याला.
आणि याचे बर बर जाळी बदलता येते परत.
त्याच्यानंतर आपल्याकडे कपडे वाळत टाकण्यासाठी सिस्टीम आहे.
ह्याच जरा थोडंसं डिटेल सांगा आता. हे जी जाळी पूर्ण अशी बंद करा, ते अशी इथं काय मॅग्नेट आहे का ह्या बाजूला?
हे मॅग्नेट लॉक येतं त्याला, मॅग्नेट लॉक येतं याला, मेल फिमेल मॅग्नेट येतं.
इथं मॅग्नेट लॉक आहे, म्हणजे असे बंद होणार पूर्ण.
हां, बंद होते ती. तुम्ही वॉश करू शकता, ब्लोअरनी साफ करू शकता. धुतली तरी रस्टिंग वगैरे लागत नाही.
आणि हे असं हे कटबीट होणार नाही ना याच्यावर?
नाही, कट नाही होते. फक्त याच्यामध्ये कसं होतं, धूळ वगैरे बसती, ती ब्लोअरने वगैरे क्लीन करायला लागते आपल्याला.
बर. आणि हे समजा धुयाचं म्हणलं, धुयाचं वगैरे झालं तर
मग रस्टिंग डायरेक्ट तुम्ही वॉटर स्प्रेने म्हणजे धुवू शकता. असं असं काढून धुता येत नाही आपल्याला. ही मेश ॲल्युमिनियमची फ्रेम आहे, त्याच्यामुळे गंज वगैरे चढण्याचा प्रकार राहत नाही याच्यामध्ये.
हे कसं स्क्वेअर फूट बसते म्हणजे?
260 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. आता एक्झिबिशनला आपण डिस्काउंट ठेवला आहे, 280 रेट आहे, 260मध्ये करून देतो आपण.
260 रुपये स्क्वेअर फूट. आणि ह्याची मेश बदलायची म्हणलं तर ते कितीला परत?
बदलू शकतो आपण. साधारणतः 125 रुपये रेट आहे, 100 रुपये स्क्वेअर फूट पण म्हणजे डिस्काउंट ठेवला आहे त्याचा आपण.
बर बर.
100 रुपये प्रमाणे आपण नंतर देतोय स्क्वेअर फूट प्रमाणे सर. हे पूर्ण फोल्ड होते हे.
क्लिनिंग ठेवलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये आपल्याकडं डोअर, विंडोज, गॅलरी, बाल्कनी, छोटी खिडकी जरी असेल, झेड खिडक्या वगैरे असेल जुन्या, ते सुद्धा करू शकतो आपण.
म्हणजे आता दुसऱ्या खिडकी असल्या तर आतल्या बाजूला तुम्ही लावून द्या. बर,
फ्रेंच डोअरला वगैरे जास्त चालतं, विंडोजला पण जास्त चालतं. ॲक्च्युली डोअरला म्हणजे ऑप्शन नसतो आपल्याकडे, खिडक्यांना ऑप्शन राहतो तरी डोअरला जास्त चालतो हा प्रकार. संध्याकाळी
तुमचं ते हे द्या की जरा, तुम्हाला आता कॉन्टॅक्ट करायचा म्हटलं तर कसा करता येईल?
ह्या नंबरवरती फोन करा सर.
हा,
खाली कस्टमर केअरचा नंबर आहे आपला, फ्री विजिट असते याच्यामध्ये. 7083750750 नंबर आपला कस्टमर केअरचा नंबर आहे. याच्यावरती कॉल करा, फ्री विजिट असते, जे काही चार्जेस वगैरे घेत नाही आपण.
हे साताऱ्यामध्येच आहे.
पवई नाके ऑफिस आहे आपल्या, MIDCमध्ये फॅक्टरी आहे आपली. त्याच्यानंतर ना आपल्याकडं आहे हे कपडे वाळत घालायची सिस्टीम आहे. हे कोणत्याही 5 फुटापासून 10 फुटापर्यंत आपण साईजमध्ये अवेलेबल करून देतो. ॲल्युमिनियममध्ये मटेरियल येतं याचं, मध्ये सेंटरला कनेक्टर दिला आहे. ही पाईप 8 ते 10 किलो वेट कॅपॅसिटी घेते. ॲल्युमिनियममध्ये पाईप येते, त्यामुळे रस्टिंग वगैरे लागत नाही या पाईपला. त्याच्यानंतर ना हे जे मटेरियल वापरतो प्लॅस्टिकमध्ये हेवी क्वालिटी डेरली म्हणून कंपनी येते, त्याचं मटेरियल वापरतो आपण. या सिस्टीमला 5 वर्ष वॉरंटी देतो आणि दोरीला 3 वर्ष वॉरंटी देतो.
ह्याची कसा दर म्हणजे हे आता हे
हे साधारणतः सर 2000 पासून सिस्टीम चालू होते, 4500 पर्यंत सिस्टीम जाते. आपल्याकडे ह्या पाईपच्या साईजचे चिमटे पण देतो आपण. तुम्ही साधारण 2 पाईप येतात 5 फूट.
2000चे असेल तर ते किती? दोन पाईप आहेत.
हां, साधारण एका पाईपला 1000 ते 1100 रुपये खर्च येतो, त्याला 5 वर्ष वॉरंटी देतो आपण. आणि त्याच्यात तुम्ही जसे पर पाईप वाढवाल तर 1000 रुपये वाढतात, पर पाईप कमी गेले 1000 रुपये कमी होतात. आणि 5 फुटापासून 10 फुटापर्यंत तुमची गॅलरी, बाल्कनी, शेड वगैरे असेल तरी कुठे बसवून देतो आपण.
चला बघा इकडे ज्युसर बघितलं का? ज्यूस बनवायला मशीन बघा इकडे, ऑल इन वन ज्युसर.
हे बघ ज्यूस बनवायचं. किती प्राइस आहे याची?
बोला की मॅडम.
याची किती प्राइस आहे?
हे 850, ऑफर प्राइस 600 रुपये.
700 रुपयामध्ये मिळणार. आणि याची काय गॅरंटी वॉरंटी काय?
बघून घ्या, बघायला पैसे नाही. हे बघा, असं फळ घ्यायचं याच्यामध्ये, बघल्याशिवाय समजणार नाही ना सर.
थांबा थांबा, लगेच लगेच. हां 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 बर, हां
पीसेस करून टाकायचं आणि चालवायचं. या मशीनमध्ये तुम्ही ग्रेप, संत्रा, मोसंबी, pineapple, apple, watermelon, sweet lemon, डाळिंब.
बर,
आपण घरी इलेक्ट्रिकमध्ये बनवतो, बी कट होते, कडूपणा येतो सर.
बर बर
याच्यामध्ये बेनिफिट काय आहे? बिया कचरा बाहेर येणार आहे, ग्लासमध्ये ज्यूस येणार आहे सर. बी वगैरे नाही कट होत. जसं घेतो आपण डाळिंब, सर्वात जास्त बिया डाळिंबात येतात.
बर.
याच्यात डाळिंबाच्या बिया बाहेर येणार आहे, ग्लासमध्ये ज्यूस येणार आहे. डाळिंबाची बी वगैरे कट होणार नाही, ज्यूस कडू येणार आहे. प्लस व्हेजिटेबल बनेल, पालक, लौकी, पुदिना, कॅरेट, बीटरूट, आवडा, दुधीभोपळा, कारले, टोमॅटो, मेथी, ऑल फ्रुट्स, ऑल व्हेजिटेबल एका मशीनमध्ये बनतं. आणि चालवण्यापेक्षा इझी आहे क्लिनिंग करायला. ओपन करा, क्लिनिंगसाठी दोन पार्ट्स येतील, दोन पार्ट्स काढा, रनिंग वॉटरमध्ये पकडा, रोटेट करा, क्लिनिंग झालं. वेड आहे, पूर्ण मशीन डिसमेंटल झालं. क्लिनिंग करताना खाली पडलं, ब्रेक होत नाही सर. हे एबीएस फायबर, हे पॉलिकार्बन, हे zero maintenance. Motor, blade, wire, cell काय येत. यूज करायचं घरात टाईल्स, मार्बल, मशीन ठेवून द्या, लॉक करा. ज्यूस बनवताना मशीन हालत नाही, फिक्स होतं. लॉक बॅक साईड घेतला, मशीन रिलीज झालं. लाईट वेट येतं, आउटडोअर पिकनिक जातो, सोबत घेऊन जा, गिफ्ट करा लग्नामध्ये, वाढदिवसामध्ये, याला आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो सर. सर्व काय होणार आहे एका मशीनमध्ये सर.
बरं, याचं तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं तर कसं करावं लागेल?
बॉक्सवरती आमचा नंबर येतो, कॉल करू शकता. हे 800.
ॲलोवेरा जेलची 10 मिनिटाला असं चार्ज करायचं, कंटिन्यू हे 3 ते 4 तास गरम राहते. ॲटोकटचं आहे, 10 मिनिटानंतर ॲटोमॅटिक बंद होणार, कंटिन्यू तुम्हाला 3 तास गरम. कंबर, पाठ, मान, गुडघा शेकायला थंड. हो हो, ॲटोमॅटिक लक्ष असू नसो ॲटोमॅटिक 10 मिनिटांना बंद होणार. याला काय बदलायचं नाही, चेंज नाही करायचं, काय नाही.
आणि याचं टेम्परेचर किती असणार याचं?
जेली असते त्याच्यामध्ये. हे 60 डिग्रीपर्यंत टेम्परेचर असते, ते ऑटोकट बंद होते तुम्हाला.
बरं, हे आपल्याला कमी जास्त करता येतं का?
काय ना हो, तुम्हाला जर कमी पाहिजे असेल तर मध्येच काढून घ्यायचं आहे. फुल्ल गरम पाहिजे असेल लाईट बंद होईपर्यंत ठेवायचं, कमी पाहिजे असेल तर मध्येच काढून घ्यायचं आहे. त्या टेम्परेचरला मिनिमम तुम्हाला 3 तास गरम राहते. हे पॅराशूट कापड असते, याला कमरेखाली पाठीखाली घेऊन जरी झोपलं तर हे लीक होत नाही, काय होत नाही. याला एक्सपायरी डेट नाही. ॲटोकट असल्यामुळे हे काही वायर खराब होत नाही. फक्त तुमच्याकडनं ब्लेड सुई लागली तर याचं आयुष्य संपले, नाही तर कितीही वर्ष वापरा काही होत नाही याला. मेडिकलचं प्रोडक्ट आहे, घरोघरी वापरतात, शेकण्यासाठी आहे. थंडीमध्ये नसा वगैरे करतात, सर्दी कफ झाला आणि एक्सपायरी डेटच नाही.
याचं लाईफ किती? अनलिमिटेड.
जेव्हा तुमच्याकडनं लीक झालं तेव्हा खराब, नाही तर खराब नाही. किती वर्ष वापरा काही प्रॉब्लेम नाही आला.
आणि हे ह्यातली कॉईलचं काय कॉईल
कॉईल ॲटोकट कॉईल असते याच्यामध्ये. याचं काम आहे फक्त 10 मिनिटं चार्जिंगचं. कॉईल कधी खराब होत नाही. तुम्ही दिवसभर जर चार्जर लावून ठेवलं हे 10 मिनिटांना सप्लायच बंद होतो ॲटोकट असल्यामुळं. बघा मॅडम, शेकायची पिशवी आहे 200 रुपयाला.
किती प्राइस आहे याची?
याची ॲक्च्युली मेडिकल प्राईस 300 रुपये आहे, तो ऑफरमध्ये 200 रुपयाला आहे. शेकण्यासाठी एकदम पूर्ण हीट होते, कंबर, पाठ, मान, गुडघा शेकायला. हो मॅडम, 200.
येऊ का त्याला घेऊन? मला न्यायलाय म्हणतोय. हा चला की. किती किती बघ बघ की.
60ला एक 100ला दोन आहे. नाचणीची वाटी आहे, खानदेशी लसूण पापड आहे जळगावचा. माईक द्या.
टेस्ट करून बघा.
खानदेशी पदार्थ आहे,
नाही, टेस्ट केले केले केले.
युट्यूब चॅनल आहे का?
लसूण पापड आहे, उडीद पापड आहे,
बर,
हा युट्यूब चॅनल आहे का? नाही, असू दे, असू.
हे किती प्रकारचे आहेत सगळे?
आपल्याकडे दोन प्रकारचे पापड आहे, उडीद पापड आहे, लसूण पापड आहे.
बर बर
आपल्या जळगाव खानदेशचा स्पेशल पापड असतो.
नाचणीची वाटी आहे, मुगाची वाटी आहे.
बर बर. हे का मशीनवर बनवता?
नाही, सगळं हँडमेड आयटम आहे. बचत गटाचा जळगावचा, जळगाव खानदेश, चंद्रकला चौधरी करून आहे मावशी, त्यांचं प्रोडक्ट आहे सगळं.
बर, हे असं हाताने बनवलं जातं?
हे मशीन मतलब मशीन आहे पण सगळं हँडमेड.
बर
हे लसूण पापड आहे, हिरवी मिरची लसणाचा गार्लिक पापड आहे.
बर
हा सगळं हा जळगावचा सगळ्यात प्रसिद्ध प्रोडक्ट आहे.
बर.
हिरवी मिरची लसूण पापड मूग डाळमध्ये तयार होतो आणि प्युअर हँडमेड आहे. कोणतं कंपनीवाला, दुकानवाला, मॉलवाला असं पापड खोलून दाखवत नाही आपला. बस बघा, चवीला आहे ना, चवीला एक नंबर, चवीचा राजा आहे पापडांमध्ये.
हा, एकदम ओके.
टेस्ट करा फक्त, चव बघा तुम्ही. क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
60ला एक 100ला दोन आहे.
एक नंबर क्वालिटी आहे बिंदास. उडीद डाळ आणि मूग डाळ दोन व्हेरायटी असते. आता हा शिल्लक आहे, बाकी संपला सर्व. रोज दरवेळेस माझा माल संपतो, दरवेळेस.
चालते या.
घ्या ना, घ्या ना.
यातलं आम्हाला कशाचं घ्यायचं? हे घ्यायचं
एक नाचणी एक मूग डाळीचं ठेवा. युट्यूब चॅनल आहे, कसला काय नावाने,
Gift of nature. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे सांगा म्हणजे.
तो घ्या नंबर माझा.
चला चला
300ला जोडी आहे ये वाले, 300ला जोडी. ते 250 रुपयाला आहे का 400ला जोडी आहे? बोला इकडे. चला मुंबई लाट आहे, मुंबई लाट आहे.
इथं
हे झालं बारीक साईज मध्ये कटिंग.
घ्या ऑइल पंप एका डब्यातील तेल काढण्यास बाजूला थोडं कस्टमर येऊ द्या.
याचा अखंड बटाटा घेतलाय, तुमच्या सोनू मोनूला फिंगर चिप्स खायचे. हे असं टाकलं, प्रेस केलं, हे झाले फिंगर चिप्स तळून खाण्यासाठी.
घ्या ऑइल पंप एका डब्यातील तेल काढण्यासाठी पंप आहे.
तुम्हाला साबुदाणा खिचडी, साधी खिचडी बनवायची, याला पुन्हा टाकायचं, प्रेस करायचं.
घ्या एकदम भारी पंप.
हे झालं बारीक साईज मध्ये कटिंग.
हाय हाय त्यांचं ते हेच आहे.
हा टमाटा बघा, 10,000 रुपयाचं मशीन घेतलं, टमाट्याचं पाणी होणार, याचं पाणी वगैरे होतं, फक्त
हा
घ्या ऑइल पंप एका डब्यातील तेल काढण्यासाठी पंप आहे, एकदम होते.
1/2 करायचं. हे किचनवर तुमच्याकडून असं
घ्या ऑइल पंप एका डब्यातील तेल काढण्यासाठी पंप आहे, एकदम भारी पंप आहे, घेऊन जा.
होय.
हे बघा, मसाला तयार आहे मॅडम. भाजी कट करायची बघा ना, फक्त मसाला लावायचा आणि तळायचा, वेगळं काय टाकायची गरज नाही. तर कसं आहे, आपली मुलं जे भाज्या बाहेरच्या खात नाहीयेत, ह्याच्यात सगळ्या भाज्या तुम्हाला तयार होतात आणि प्रीमिक्स तयार आहेत, फक्त लावा आणि तळा, 2 मिनिटात तयार होतं. किंवा तुमच्याकडे जर तंदुरी असेल तंदुरीवरती पण करू शकता, सूप करू शकता, सगळ्यांना चालतं, ऑल इन वन आहे. वेगळं काहीतरी बाहेर खा. हे तुम्हाला 100ला एक आहे, 2 घेतले ना 180ला 2 आहे. तुम्हाला ऑनलाईन पण आहे.
एक वर्ष राहते. काय सर, तुम्ही नॉनव्हेज खाता का?
मसाला आहे, मंचुरियन मसाला सर टेस्ट करणार थोडी सर.
व्हेज आहे. मग तुम्हाला पनीर आणि गोबी देऊ का? दोन फ्लेवर देतो 180ला.
व्हेज आहे, व्हेज.
पैसे पण वाचतात 20 रुपये आणि फ्लेवर पण येतात. हे काय एक देऊ तुम्हाला का?
100.
80 रुपये 100 ग्राम आहे.
सेम रेट आहे, हे सगळं सेम रेट.
300 रुपये, 300.
रमजान के लिए स्पेशल है. शहरी में दूध पीती है, दो चम्मच डाल के ले लेना. रोजा खोलते शरबत बनाना है. ये मैंगो, मैंगो.
चला चला.
आणि इथे येऊन आहे तशी येऊन. हा, हरे कृष्णा. तर आता आम्ही इस्कॉन मधून आलो आणि भगवद्गीतेचा प्रचार करतोय आणि सांगतोय की एक मानवतेचा जो मार्ग आहे तो आपल्याला भगवद्गीतेमधून कळेल. भगवद्गीता म्हणजे आपल्या मनुष्य जीवनाचं ध्येय काय आहे, आपल्याला काय कर्म काय करायचे, सगळे आपण जन्म मृत्यूच्या चक्रात अडकलेलो आहे. मग एक दिवस आपल्याला देवाने जन्म दिला, एक दिवस सगळ्यांना मृत्यू येणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला काय कर्म केले पाहिजे, कसं जीवन जगलं पाहिजे, हे भगवद्गीतेत कळतं. जसं वॉशिंग मशीनला मॅन्युअल येतं की वॉशिंग मशीन कशी वापरावी, तसं जीवन आपण कसं जगलं पाहिजे मनुष्याने, त्याचं हे मॅन्युअल आहे. तर भगवद्गीता हे ज्ञान अध्यात्म आहे, आत्म्याचं ज्ञान ह्यामध्ये आहे. भौतिक जगामध्ये सगळं तुम्हाला स्कूल कॉलेजमध्ये फिजिक्स, सायन्स, मॅथ्सचं ज्ञान भेटणार, पण आत्म्याचं जे ज्ञान आहे ते भगवद्गीतेमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर एवढी सुंदर आपली भगवद्गीता सर्वांनी वाचावी आणि हे ज्ञान प्राप्त करावं, त्यामुळे आता आम्ही प्रचार करतोय. असं आहे. श्रीमद भगवद्गीता इस्कॉन मंदिरामधून आलं. आपलं मेढ्यामध्ये कोंढव्यामध्ये मंदिर आहे इस्कॉनचं, सातारा दिली आहे का? छान छान. तर आता आम्ही प्रचार करतोय. बहुतेक ही आता गीता जयंतीमुळे आम्ही 180 लाच देतो. हो, 180. एक सेवाभाव करतो मंदिराकडून.
माझ्याकडे आहे आता म्हणून मी
आहे का? चालेल चालेल.
डबल डबल व्हायला
हा हा हा. होय ना?
आहे माझ्याकडे.
हा चालेल. आम्ही आता सांगा एवढेच राहिले.
आणि आम्ही तिथं येतोच, त्यामुळे तिथल्या तिथं काय कुणाला गिफ्ट वगैरे करायचं म्हटलं तर
तिथल्या तिथं घेऊ शकता, काही हरकत नाही. आम्ही तेच म्हणतोय, जर आपल्याकडे असेल तर, म्हणजे कसं आहे, घरामध्ये नाहीये तर तुम्ही घ्या, आणि जर असेल तर तुम्ही वाचा, कारण की दिवसाला तुम्ही किमान एक 5-10 मिनिटं वेळ काढून वाचणं पण खूप महत्वाचं आहे, कारण की हे ज्ञान प्राप्त करण्यासाठीच आपण ह्या जीवनात आलेलो आहे.
त्याशिवाय
त्यामुळे आम्ही सर्वांना सांगतोय आतुरतेने की भगवद्गीता घ्या आणि वाचा.
छान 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 माहिती सांगितलीस.
हो, धन्यवाद.
छान.
सांगतोय सर्वांना, घेतात बहुतेक 180 ला. आता गीता जयंती आहे ना. काय केले पुढे संजय म्हणाले, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास सुरुवात केली. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही पांडवसेना, विशाल पांडवसेना पहा. पुढे, येथे भीम आणि अर्जुन यांच्यासारखा शूर आणि महान धनुर्धर आहेत, तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्यासारखे श्रेष्ठ योद्धे सुद्धा येथे आहेत. एवढ्या सोप्या भाषेत दिले, म्हणजे तुम्ही एवढ्या सोप्या भाषेत आहे ना, एवढ्या सोप्या भाषेत तुम्हाला कुठेच भेटणार नाहीये, एवढ्या सोप्या भाषेत दिलेलं आहे.
सोप्या भाषेत आहे अगदी.
ह्यामध्ये सुरुवात अध्याय 1 पासून होते ते अध्याय 18 पर्यंत आहे आणि सगळ्यात जगामध्ये जास्त सेल झालेली भगवद्गीता. आता गीता जयंती आहे म्हणून आम्ही आता 250ची फक्त 180 रुपयाला देतो. कमी किमतीत का होईना लोकांनी घ्यावी, वाचावी त्यासाठी. पॅकवाले घ्यावी.
परत मोहरी, जवस, तीळ, खोबरे आणि कारळ्याचं आणि बदामाचं पण भेटतं आपल्याकडे.
जवळ
बदामाचं तेल कसं आहे?
बदामाचं 310 रुपये लिटर, म्हणजे 100 मिली भेटतं. आणि शेंगदाणा 270 रुपये लिटर आहे, करडी 410 रुपये लिटर आहे आणि सूर्यफूल 270 रुपये आहे.
होय, चांगलं आहे.
आणि तिळाचं बारीक वॉटर पण आपल्याकडे आहे, 100 रुपयाला म्हटलं तरी आपण देतो.
प्युअर तिळाचं ना?
प्युअर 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 नॅचरल तेल आहे सर्व.
नॅचरल तेल आहे.
5 लिटर can 1250ला बसतं.
तिळाचं तेल
हे सर्व रेट आपले आहेत रेग्युलर. 410, 410.
एक लिटरचे दर सगळे.
हे 1 लिटर दर आहे सर्व.
आणि तुमच्याशी कसं कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं तर कसं?
हे आमचा नंबर आहे 788 790 867.
हल्दी का आएगा, नींबू लोणचा आएगा, फणसाचा लोणचा आएगा, बुलेट मिरची, लहसुन लोणचा तिखटमध्ये आएगा, मिक्स लोणचा आएगा, ते माईनमुड़ा आएगा, गावरान मैंगो पिकल आएगा, पंजाबी मैंगो पिकल आएगा, सभी आइटम मिक्स आएगा। ते बारीक मिर्ची पिकल आएगा, नींबू मिर्ची मिक्स आएगा, हल्दी मसाले में अम्बे का आएगा, ते मैंगो पिकल रेड मध्ये आएगा, ते लहसुन हल्दी मसाले में आएगा, पंजाबी मैंगो आएगा, ठेचा आएगा, मिक्स फ्रूट, चेरी पपाई एप्पल खजूर मिक्स आएगा, ते आम का मुरब्बा आएगा।
नमस्कार, माझे नाव नंदा शेलार. मी मुक्काम पोस्ट वागदरे, तालुका जावली, जिल्हा सातारा येथून आहे. माझ्याकडे जर बघितले तर इंद्रायणी बासमती शेतकरी जे तांदूळ इंद्रायणी असे तांदूळ आहेत आणि माझा शेतकरी प्रोडक्ट हा ज्योतिर्मय फाउंडेशन मध्ये मी स्टॉल लावलेला आहे आणि ते खूप चांगल्या प्रमाणात माझी विक्री सुद्धा होत आहे. धन्यवाद.
आहे, चॉकलेट आहे, व्हॅनिला आहे, गुलकंद आहे.
होय ना? ही कशाची आहे?
ही पायनॅपल शेवई आहे ही. आणि ही खपली गव्हाची आहे.
खपली गव्हाची ही का? ही कशी आहे?
हा, ज्वारी. ही 90ला आहे आणि अर्धा किलो आहे.
हा, 1 किलो आहे का?
आणि ही बाजरीची शेवई आहे.
बाजरीची?
हा, मोड आणून सत्वापासून बनवलेले आहे.
होय का?
हा, ही मल्टीग्रेन शेवई आहे.
ही बाजरीची कशी काय केली?
9 मोड आणून सत्वापासून केले. ती पौष्टिक, आता थंडीमध्ये ती खायला चांगली आहे.
खायला चांगली.
आणि ही मल्टीग्रेन शेवई आहे, ती 9 प्रकारचे धान्य आहेत त्यात वापरलेत. हे 80ला आहेत.
हा, सगळे मिक्स.
हा, आणि नाचणी सत्वाचे आहे, ती नाचणीला मोड आणून केलेले नाचणी सत्वापासून.
होय का? छान, सगळ्या प्रकारचे.
16 ते 17 प्रकार शेवयांचे आहेत आमचे.
होय का? तुमचं हे कुठलं?
अंबानी घाटाई प्रोडक्ट्स म्हणून, घाटाई महिला बचत गट
होय.
आणि असं कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तुमच्याशी असं काय म्हणजे कसं फोन नंबर वगैरे?
अंबानी. आहे की फोन नंबर.
अजून काय काय प्रोडक्ट आहेत तुमचे?
आमचे 17 प्रकारच्या शेवया, पापड, सांडगे वगैरे असतात.
होय. हे नाचणीचे तुमचेच आहेत का?
हो, नाचणीचे. हे 60ला आहे. बटाटा पापड आहे.
छान आहे.
घेतला घेतला का? चहा मसाला, चहा कडक टेस्टी घट्ट होता, आयुर्वेदिक आहे. हा लाखो लोकांनी वापरलेला आहे. गुरुप्रसाद आयुर्वेदिक कंपनीचं प्रोडक्ट आहे, सातारचं प्रोडक्ट आहे आपलं, टोटली आयुर्वेदिक आहे. हा चहा मसाला टोटली आयुर्वेदिक असल्यामुळे हा शरीरासाठी आरोग्यदायक आहे. कुठलंही केमिकल नाही, साईड इफेक्ट नाही. आता ही बॉटल आहे केस गळती, 5 दिवसामध्ये केस गळती बंद. केसांच्या मुळामध्ये लावायचं, केस वाढतात, लांब लचक होतात, दाट होतात, काळे भरवतात, लांब लचक होतात, खूप शायनी मारतात.
परत ही भारतामध्ये पहिली बॉटल आपण बनवली आहे. 5 मिनिटात डोकंदुखी थांबतं, सर्दी 5 मिनिटात, गुडघे कंबर 10 मिनिटात आराम. हे भारतामध्ये पहिलं औषध आपण बनवले. फरक तुम्हाला पहिल्या दिवशी भेटणार. तुम्हाला नंबर देणार आहे, त्या नंबरला कॉल करा. हा चहा मसाला, चहा मसाल्याची माहिती सांगितलेली आहे आपण. हे पेट सफा 12 तासात पोट साफ करतं. संध्याकाळी झोपताना 1 ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा पावडर टाका, मिक्स करा. कोमट पाण्यात, गरम पाण्यात, साध्या पाण्यात चालतं. संध्याकाळी झोपताना जेवण झालं 1 तासाने घ्यायचं. 12 तासात पोट साफ. पाणी भरपूर प्यायचं. परत हे कानातला ड्रॉप आहे, कानात हलवायचा 2 टाइम सोडा. कानातील मळ बाहेर काढता, ऐका येतं. कान दुखत असेल 10 मिनिटात दुखायचा बंद होतो. कान साफ करतं, स्वच्छ होतं. ऐकाय कमीत असेल 15 दिवसात स्पष्ट ऐकायला येणार. हे आयुर्वेदिक आहे. हे पांढरा मळ असतो त्याचं तेल बनवलं असतं, खायचा मळ असतो त्याचं आयुर्वेदिक तेल बनवलेलं असतं आपण. हे सातारा जिल्ह्यातलं प्रोडक्ट आहे. परत हे सगळ्यात पॉवरफुल, दुधासारखा चेहरा गोरा होतो, स्वच्छ सुंदर. एक वाटी घ्यायची, अर्धा चमचा पावडर टाकायची, थोडं पाणी टाकायचं, मिक्स करायचं, चेहऱ्याला स्क्रब करायचं. सकाळ संध्याकाळ 2 टाइम लावायचं 15 दिवस. 16व्या दिवशी दुधासारखा चेहरा स्वच्छ सुंदर. तुम्ही बर्थडे पार्टीला, फंक्शनला, लग्न समारंभाला जाताना लावायचं. 10 मिनिटं सुकून द्यायचं आणि धुवायचं. खूप सुंदर प्रोडक्ट आहेत आपले गुरुप्रसाद आयुर्वेदिक कंपनीची. तुम्हाला जर हवं असतील तर आमचा दिलेला नंबर आहे 7218446812, 9607344371 या नंबरला कॉल करा. तुम्हाला हे प्रोडक्ट घरपोच मिळतील. धन्यवाद. हे प्रोडक्ट सातारचं आहे. हा.